इकडे आहे, इकडे एक आहे
शौर्य.
आणि तिकडे एक आहे. बिल्डिंग आहे ना, त्या कोपऱ्यात गेले ते. पॅलेसची मेन एंट्री आहे ना ती ही आहे, पण साईडना एंट्री देतात आणि समोरनं कसलं वाटतंय बघा पॅलेस. म्हणजे पॅलेस म्हणजे पॅलेसच आहे आयुष्यभर. आणि घड्या ना अजून चालू आहे, म्हणजे विचार करा त्यांचे मेंटेन ठेवलं आहे अजूनपर्यंत. ज्योतिबाच्या नावानं इकडनं कळस छान दिसतं. जे लोक ज्यांना दर्शन होत नाही ना ते कळसाचं दर्शन घेऊन ॲक्च्युली जातात. तर मित्रांनो आम्ही आत्ता येलो महालक्ष्मी मंदिराच्या आवारामध्ये. वाजले सकाळी 5:30, दर्शन घेणार आणि इकडचं थोडंसं एरिया फिरणार असो. नमस्कार मित्रांनो, माझं नाव पराग कुबल आणि सध्या मी कोकणात, सध्या रोजची सवय झाली आहे. सध्या मी कोल्हापूरमध्ये आहे. महालक्ष्मी मंदिर दर्शनासाठी आलेलो आहे आणि इकडे रंकाळा आहे, पन्हाळगड आहे, ज्योतिबा आहे, हे सर्व गोष्टी आपण फिरण्यासाठी आलो आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण महालक्ष्मी मंदिराचा आजूबाजूचा परिसर पाहणार आहोत. आतमध्ये शूट करायला देणार नाही आहेत, पण दर्शन घेण्यासाठी आम्ही 5:30 वाजता आलो आहोत आरतीसाठी. बघूया आता आतमध्ये आरती वगैरे पाहायला मिळते. चला, मंदिराच्या परिसरात आहोत आणि गर्दी बघा किती आहे ती. 5:30 वाजले आहेत आणि तरी पण गर्दी लोक किती आले. आरती चालू आहे त्याच्यामुळे लाईन बंद केली झाली आहे ती बघा.
फोटो काढूसाठी ह्या केला. धर धर धर.
पूर्व दरवाजातनं आतमध्ये लाईनीमध्ये आहोत आणि गर्दी बघा किती आहे. इकडनं कळस छान दिसतं. जे लोक ज्यांना दर्शन होत नाही ना ते कळसाचं दर्शन घेऊन ॲक्च्युली जातात. कोणा कोण मुखदर्शन घेऊन जातात. आम्ही डायरेक्ट दर्शन घेतलं. जवळपास तास सव्वा तास लागला दर्शनासाठी. बरोबर 6:52 आपल्याला दर्शन झालं आहे आणि आजूबाजूचा परिसर, गर्दी आज रविवार असल्यामुळे ना भरपूर गर्दी आहे इकडे. चला, नंदी बघा कसलो हा तो. आयुष्य माका ना कमाल वाटतं सगळ्या कामांचा, कोरीव कामांचा. ह्या इतक्या भारी भारी ह्या हे दीपस्तंभ असत दोन इकडे आणि म्हणजे खतरनाक इकडे काम चालू असं, प्रश्नच नाही. म्हणजे खरोखर सलाम त्या कारागिरांसाठी की ह्या सगळ्या गोष्टी बनवल्याने त्यांच्याने. दरवाजातनं आलेलो, पश्चिम दरवाजातनं, तर इकडनं जातोय बाहेर. बाहेरच ना इकडे नाश्त्यासाठी स्टॉल असत आणि इकडे इडली वगैरे असतात, इडली अप्पे आणि बरंच काय काय असं आहे. तर आम्ही इडली आणि प्रियंकानं अप्पे घेतले ना, इडली 3.
दीदी 2 मिनिटात आले झाले द्यायला.
माझे घे रे, माझे घे सोमती. आणि एक हो ताई, अजून एक, अजून एक, अजून एक इडली.
अजून एक देते, 2 मिनिटात एवढं पार्सल देते.
चला 8:15 वाजले आणि आम्ही चेकआउट केलं आहे आणि आता पहिले ज्योतिबाला, त्याच्यानंतर पन्हाळगडावरती जाऊन शाहू पॅलेसला यायचं आहे रिटर्न. असा आजचा हा प्रवास असणार आहे. सो वेळ न दवडता आपण आता निघतोय ज्योतिबाला. चला इकडे शौर्या तयार असा, आमचा कॅमेरामॅन प्रियंका तयार असा, इकडे गुगल मॅप समीरचो मयूर तयार असा आणि समीर तयार असा. चला चला आता फायनली आपण ज्योतिबा मंदिरच्या खाली आलो आहोत आणि इकडे आम्ही ते हे घेणार आहे, नारळ वगैरे घेणार आहे, म्हणजे घेतले आहे. पार्किंग इकडेच केली आहे आणि आता मंदिरात जातो, छानपैकी दर्शन घेतो आणि पुन्हा बाहेर येतो. चला चला आपण आलो आहोत आता दक्षिण दरवाजाकडे आणि हा दक्षिण दरवाजा संपूर्ण काय म्हणतात ते भंडाऱ्याने पूर्ण गुलाबी गुलाबी करून टाकलेलं. आतमध्ये दाखवतो, टोटल सगळं pink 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 pink. चला देवदर्शनासाठी काय व्यवस्था ती बघूया. गर्दी बघा किती आहे ती.
पुढे जवळ.
ज्योतिबाच्या नावानं ते ओव्हरब्रिज होता ना तिकडे आलो आणि गर्दी दाखवतो तुम्हाला किती आहे ती. आज संडे आहे त्याच्यामुळे गर्दी भरपूर आहे. पिंक, सगळं पिंक. आणि आतमध्ये गर्दी बघा किती आहे.
होय गाव.
आता आता ते ज्योतिबाच्या नावानं, ज्योतिबाच्या नावानं. छानपैकी व्यवस्थित दर्शन झालं, अगदी मन सोपतं आणि मन प्रसन्न वाटलं. काहीतरी भन्नाट, सगळे ज्योतिबाच्या नावानं चांग भलं, आम्ही पण आपलं त्याच्यात ज्योतिबाच्या नावानं चांग भलं चांग भलं करत फायनली दर्शन घेतलंय. आता चाललोय पन्हाळ्यावरती. हा सगळा आता मंदिराच्या बाहेरचा परिसर आहे. आता आम्ही जस्ट पन्हाळगडावर गेलो आणि इकडचं एक लोकेशन की शंभूराजांची आणि महाराजांची शेवटची भेट ज्या ठिकाणी झालेली होती ते ठिकाण हे. आणि इकडचा समोरचा व्ह्यू दाखवतो.
तो हायवे दादा काय रे?
टॉपवरनं हे जबरदस्त व्ह्यू आहे बघा, खतरनाक वाटतं. इकडे सगळ्या ठिकाणी कमाने बघायला मिळतात हे बघा. आणि हे बघा, इकडनं इकडे जायला बंद आहे, त्याच्यानंतर इकडे जायला पण बंद आहे. इकडनं कदाचित वरती तिकडनं जायला. आणि हे बाहेरून असं दिसतं आणि इकडनं बाहेरचं लोकेशन जबरदस्त. आणि शौर्यांच्या यंदाच्या ग्रुपचं नाव म्हणजे ह्याच्यात वनभोजनमध्ये ग्रुपचं नाव होता पन्हाळगड, आणि त्या पन्हाळगडावर शौर्याज इला. गडावर सुद्धा अजूनही जुन्या वास्तू आहेत ज्या काही सुस्थितीत सुद्धा आहेत. जे बुर्जासारखं दिसतं ना ती ही जागा आहे. इकडनं डेंजरच दिसतं, खतरनाक. तेव्हाचं बांधकाम बघा पडलं आता बऱ्यापैकी. बापरे, ते बघ थंय पण तू जाऊ शकतो. दाबो तकडे ककडे ककडे फिरण्यासारखे आता बघ.
काय
त्या काय समोर बराच हा फिरण्यासारखे आहे.
मोठो अरे गडी हो.
हो, आता हय तरी चार रस्ते दिसत एकदम.
हे तो बघ.
काय हो, ताच सांगतो.
तो खंय गेलो आम्ही?
आत्ता मी इकडून आलो आणि हा संपूर्ण एरिया आहे तो तीन दरवाजा एरिया म्हणतात. आणि इकडे आलोय आपण बघण्यासाठी. महाराजांच्या गड किल्ल्यावर आल्यावर ना एक वेगळीच अनुभूती येते. बापरे, खतरनाक.
आता इकडे आलो, इकडनं खाली काहीतरी विहीर वगैरे आहे असं वाटतं. हा बघूया जाऊन, आपल्याला काही तेवढी माहिती नाही, पण भारी आहे, भारी आहे एकदम खतरनाक. आता त्या बाजूला होतो आपण, आता इकडे आलो, खाली जाऊया. आलो, शाळेची एक सहल आली आहे या सगळं भेटण्यासाठी, भेटी देण्यासाठी. लोकेशन भारी आहे. चला आम्ही गडावरनं आता उतरतोय आणि कोल्हापूरच्या दिशेने रवाना होतो. 16 किलोमीटर इकडनं कोल्हापूर दाखवतो आपल्याला. रिटर्न घरी जायचं आहे, त्याच्यामुळे 2-3 स्पॉट आम्ही फिरलो, आता रिटर्न जातोय कोल्हापूर. 12:45 आणि आम्ही आलो आहोत शाहू पॅलेसला, न्यू शाहू पॅलेस. आणि एंट्री गेटवर तिकीट आहे 50 रुपये मोठ्यांना आणि शाळेत 16 वर्षापर्यंत 20 रुपये, आमचे तिघांचे आणि यांचे दोघांचे, असे म्हणून तिकीट काढली आहे. आणि आता जातो आम्ही शाहू पॅलेसला. एंट्री गेटावरनं एंट्री मारल्यावर ना इकडे तिकीट खिडकी आहे आणि आपल्याला जायचं आहे इकडे, आणि अशा पद्धतीने तिकीट घेतात आणि तिकीट कंपल्सरी आहे, त्याशिवाय एंट्री नाही आहे आतमध्ये. चला आपण फायनली आलो आहोत शाहू पॅलेसला. वाव, संपूर्ण दगडी बांधकाम आहे असं दिसतंय, वेल मेंटेन ठेवलंय, जबरदस्त. शाळेवाले बरेच इले आहेत. आतमध्ये जाऊया.
ये शौर्य.
संडे आहे आणि किती गर्दी आहे ते बघा.
मम्मीला फोटो पाठवतो. मला तुझ्या एकट्याकडे मोबाईल नाही रे.
पण घड्याळ अजून चालू आहे बघा, 12:45 वाजले. टिंग टॉंग टिंग टिंग. चला आतमध्ये जाऊया.
हा मेन ना दरवाजा रे.
नाही, हा एंट्री आहे ना.
ता खरा मेन दरवाजा.
मी ना शाहू पॅलेसमधून जाऊन आलो आतमध्ये. अरे बापरे, इतकं भारी भारी बघण्यासारखं आहे ना. म्हणजे त्यांनी केलेले शिकारी, त्यांचं शिकारीसाठी वापरलेले हत्यारे, बंदुके, त्याच्यानंतर त्यांचे कपडे, त्यांची भांडी, सभागृह, इतकं भन्नाट आहे की जबरदस्त. फोटोशूट, व्हिडिओ काढणे पूर्णपणे बॅन आहे, त्याच्यामुळे सगळ्यांचे मोबाईलच अगोदर गेटवर सांगतात की स्विच ऑफ करा म्हणून. पण येत असाल ना तर बापरे, लय भारी बघण्यासारखं, खतरनाक. म्हणजे आपले वंशज, आपले पूर्वज काय होते ना, ते इकडे आल्यावरती तो फील येतो जबरदस्त.
पॅलेसची मेन एंट्री आहे ना ती ही आहे, पण साईडना एंट्री देतात. आणि समोर ना कसलं वाटतंय बघा पॅलेस, म्हणजे पॅलेस म्हणजे पॅलेसच आहे आयुष्यभर. आणि घड्याळ ना अजून चालू आहे, म्हणजे विचार करा त्यांचे मेंटेन ठेवलं आहे अजूनपर्यंत, जबरदस्त आहे. आणि तोफ आहे दोन बाजूला, आणि इतकं खतरनाक वाटतं ना. आता 1:30 वाजता ना इकडे टोल झाले या घड्याळाचे.
किती भारी वाटते.
लवकर लवकर शौर्य आता इकडे ना हरण आहे ते बघा, इकडे एक आहे, इकडे आहे, इकडे एक आहे
शौर्य
आणि तिकडे एक आहे. बिल्डिंग आहे ना त्या कोपऱ्यात गेले ते बघा.
हे बघ, हे बघ, एवढीच आहेत, बाकी काय नाही.
असतली पुढे आतमध्ये जंगलात असतली. आता हरणी तर हरण तर दिसलं.
तर दोन गाई म्हणतो.
बदका बदका.
ते
हो, बस काय.
ते बघ मोर होते, ते बघ मोर.
घराच्या त्या हो तिकडे असत तिकडे. हे बघा सावळीत थांबले.
काय ते मोठं
ना असत आम्ही गेटच्या बाहेर असो आणि इकडे असो. स्पॉटेड डिअर 1 2 3 4 आणि थंय किती दिसलेली आपल्याला 3.
आई, आपण पुढे जाऊ.
वाव. आता आम्ही दुसऱ्या टॉवरवर इलो आणि इकडनं हे तलावासारखे असा छोटासा. आणि इकडनं माका वाटतं गाडी बिडी जात असले त्यांचे खाना पिना घालूसाठी. आणि बगळे खूप असत इकडे आणि हरणा वगैरे खूप असत, बरीच बगळ्यात प्रकार असत, भारी वाटलं.
बघ्यात प्रकार मग पान पान
पान बगळ होतो काहीतरी हाडलं ना हो.
ते तू त्या बघण्यान काय आणलं?
झाड घर बांधता, झाड आणली.
भारी वाटलं एकंदरीत, पैसा वसूल आयटम. चला हे व्हिडिओ हेच थांबवतो. मजा येईल, एक शॉर्ट आणि स्वीट आपली जर्नी छोटीशी. समीर होतो म्हणून एका योग आलो, नाही तर आम्ही तिघा जाणार होतो. आजच्या दिवसामध्ये आपण महालक्ष्मी दर्शन, त्याच्यानंतर ज्योतिबा, पन्हाळा आणि आता शाहू पॅलेस अशी मेन जी याची ठिकाणं होती ती आम्ही फिरलो आणि खूप मजा येली. पन्हाळगडावरती बघण्यासारखं खूप असं, पण आपल्याला रिटर्न जाऊचं असं, त्याच्यामुळे आपण जास्त काही कवर केलं नाही. इकडे आतमध्ये शाहू पॅलेसला तुम्ही येत असाल तर खरोखर यावा, बघण्यासारखं बऱ्याच असा. आणि त्यांची हत्यारा म्हणजे त्यांनी ज्या हत्यारांनी शिकारी वगैरे केल्याने ते धनुष्यबाण, तलवारी, त्याच्यानंतर तोफे असं ते सगळं बरंच काय काय त्याच्यात असं, म्हणून भारी वाटलं, नक्की यावा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कोल्हापूर दर्शनमध्ये बरेच गोष्टी कवर केले जे तुमच्यापर्यंत पोहोचवलेले आहेत. मित्रांनो व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलच्या बाजूचं सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन ऑल करा, जेणेकरून आम्ही अपलोड केलेले नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला तात्काळ मिळतील. भेटूया अशा एका नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. तोपर्यंत प्रवास कधी संपत नसून आपण मात्र थांबायचं नसतं. चला.